मला कुठेही संधी देऊ नका पण मी तो भत्ता सुरू करण्याची भत्ता सुरू करण्याची संधी देतोय तुम्ही मात्र भत्ता सुरू करावा सुधीर <laughs> भाऊ तुमचं हे स्टेटमेंट रेकॉर्डर कधीच काढलं जाणार नाही ते मी सुधीर भाऊंचं ऐकणार नाही म्हणजे भत्ता वगैरे चालू करण्याचं ऐकणार नाही असं मी म्हणत नाही पण ते जे म्हणतात की मला काहीच बनवू नका पण भत्ता द्या मला काहीच देऊ नका पण भत्ता द्या हे जरी सभागृहाच्या पटलावरनं काढलं जाणार नाही असं अध्यक्षांनी सांगितलं असलं तरी आमच्या मानस पटलावर सुधीर भाऊंचं जी काही जागा आहे ती फार वरची आहे त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य अशी जागा त्यांना मिळेल आणि त्यांनी जे सजेशन दिलेले आहे मुख्यमंत्री महोदय फार वरची जागा द्यायचा विचार करू नका <laughs> <laughs> अध्यक्षांच्या जागेला कुठलाही धोका <laughs> नाही नक्षलवाद आम्ही अनुभव गाय गडचिरोली चंद्रपूरनी नक्षलवाद अनुभव जाय आणि मी तर सभागृहागा गा तर या विधावर माझं बोलायचं नव्हतं पण अध्यक्ष महाराज या बिघावर या विधान भवनातून कारण नसताना शंका संदिग्धता भीती सामान्य लोकांमध्ये एक विचित्र नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न या सभागृहातून होऊ नये अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज ज्यांनी लहानपणी पारस चित्रपट पाहिला त्याच्यामध्ये एक पात्र होत की समोरच्यानी माची डब्बी पेटवली तरी तो असा कल्पना करायला लागतो की आता ही डब्बीची माची काडी खालती पडेल मग कार्पेट पेटेल कार्पेट पेटव्यावर घर पेटेल घर पेटव्यावर गाव पेटेल गाव पेटव्यावर राज्य पेटेल राज्य पेटव्यावर देश पेटेल ही कल्पकता इथं आपण या बिगावर आहोत अरे आम्ही तेहतीस कोटी देव मांडतो सामान्य जनाच्या रक्षणासाठी धावा केला पाहिजे हे बिल नंबर तेहतीस हे सामान्य माणसासाठीच तर आग आहे आणि इथं जे सदस्य असतील त्यांना माझं आव्हान आहे एकदा गडचिरो मध्ये येऊन बघा त्या विधवा बहिणी भेटा काय दोष आहे युवक युवक काय दोष आहे अध्यक्ष महाराज हात कापले पाय कापले इतकं स्पष्ट उद्देश व कारण आहे हे उद्देश कारण सुद्धा इतके स्पष्ट आहे की खूप काही मराठी वाचायची आवश्यकता आहे अध्यक्ष महाराज ज्यांनी चौथ्या वर्गाची मराठी वाचली ना स्पष्ट आहे नक्षलवादाचा धोका केवळ नक्षलग्रस्त राज्याचा अभिनंदन केलं असतं मी समजू शकतो बरं अभिनंदन नाही केलं आपल्या पक्षाचे वरिष्ठ नेते नाराज होती भी ना ना या भीतीने नाही केलं मी समजू शकतो पण अध्यक्ष मला सूचना करताना यामध्ये उभो ठेवायचे अशा सूचना अरे बी वाचलं उद्देश व कारण पूर्ण वाचग आत्म बीळ वाचलं तुम्ही नाही अहो जाधव साहेब अहो तुम्ही अभिनंदन केलं आणि आम्ही तर ही नीतीच अवलंबली आहे की आपल्या विरोधी मन आपल्यामध्ये घेऊन कस जिंकता येत त्यामुळे आता फक्त बावनगुळे साहेबांची एक चूक जागी की जे बोलणार होते त्यांनाही समितीत घ्यायला हवं हो। होतं अध्यक्ष महाराज खर तर विचारसरणी शस्त्र वापरल्याने डेंजरस आहे शस्त्र वापरले तर काही लोकांची जी जीवितहानी होते या विचारसरणीनी काय अध्यक्ष महाराज अब्जाती जिंदा आहे हम बहुत शर्मिंदा आहे हे कोणाची विचार अध्यक्ष महाराज अरे अशा सुई सुया टोचून मारलं पाहिजे अध्यक्ष महाराज देशाचे तुकडे अरे श, शहीद आजम शहीद आजम भगतसिंग फासावर या लोकांसाठी गेले गे की बाहेर ते तुकडे होना चाहिए आणि इथं कुठं शेतकऱ्यांच्या मोर्चाचा विषय इथं कुठं मग समजलं नाही गरीबांच्या मोर्चाचा विषय आणि तुम्ही अशी भीती अशी दाखवताय की शंका येते की तुम्ही छत्रपती संभाजी राजांच्या वंशाचा वारसा चालवता ग की नाही अरे ते काय म्हणत ग भूषणनी अरे आती घोडे तो तग थोस तो तेरी सारी आहे जंजीर मे जकडा राजा मेरा आज पे तुझ पे भारी आहे अरे कायद्याला घाबरता कायद्याला घाबरता की असं जागतर असं होईल काय न्याय व्यवस्थेवर विश्वास नाही आहे आपल्याला अध्यक्ष महाराज हा आतंकवाद नक्षलवाद कारण अध्यक्ष महाराज गडचिरोलीचा जो नक्षलवाद आहे आपण जी सिक्स्टी केलं अध्यक्ष महाराज काय त्यांनी रूप बदललं जसे रावण हे रूप बदलवून यायचे राक्षस रूप बदलवून यायचा अध्यक्ष महाराज या नक्षलवाद्यांनी रूप बदललं हे रूप काय केलं आता यांनी तो भामरागड अंकिसा आसारल्ली जानमपल्ली टेकडा ही क्षेत्र बदलली आता विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये ते बसायला लागले ते बसायला लागले अध्यक्ष महाराज एखाद्या इंटरनेटच्या क्लब मध्ये जाऊन बसायला लागले आणि धीरे धीरे हे डावी कडवी मी माझ्या कम्युनिस्ट पक्षाचे आमदार आहे त्यांचा सन्मान करतो की के कम्युनिस्ट पक्ष जो तुमचा आहे तो कामगार रोके हो पसिनी के खून खुनकी नद्या वाला नहीं है आणि म्हणून तुम्ही भीती करू नका आणि चिंता करू नका तुम्ही आवश्यक तर आम्ही सोबत आहोत फॉर्म घेऊन सोबत आहो पण तुम्ही चिंता करू नका त्यामध्ये अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आज या ठिकाणी अध्यक्ष महाराज मग तर कधी कधी मी नाना भाऊ नाही नाना भाऊ नाही अध्यक्ष महाराज अभिनंदन यासाठी करेल नाना भाऊ छत्तीसगडमध्ये काँग्रेसच्या मध्ये काँग्रेसचे छा लोक कसे मारले तुम्हाला अनुभव आहे काही विषय असे असतात विचारधारा आपली अलग असू शकते वैचारिक मतभेद असू शकतात पण अशा बिगाच्या प्रसंगी आम्ही सर्वांनी एकच जाग पाहिजे अन्यथा शंका कुशंका केल्यावर काय जाईल गडचिरोलीमध्ये संदेश तुमच्या देवरीमध्ये काय संदेश जाईल अरे आपण विदर्भांनी अनुभव आहे आपण अनुभव विदर्भाच्या जिल्ह्यानी पण मी मान्य मुख्यमंत्र्यांना खर तर माझी विनंती आहे की सभागृहानी आता एकमतानी हे एक पारित करून नक्षलवादी डाव्या कडव्या विचारसरणीला सांगायचा की आम्ही सर्वजण भारत माता की जय म्हणणार आहोत फक्त एकच विनंती एकच विनंती अध्यक्ष महाराज मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय चंद्रपूर गडचिरोलीच्या जनतेनी कर्मचाऱ्यांनीसुद्धा आत्तापर्यंत नक्षलवाद कमी करण्यासाठी कष्ट केले आपण एक जी आर काढून टाकलो आहो तो भत्ताच बंद करून टाकला मोठं मन करा नेता ही मोठा असला पाहिजे आणि मनही तेवढं आणि असा विश्वास आहे की ही संधी मी देतो आहे या निमित्ताने तुम्ही मला कुठेही संधी देऊ नका पण मी तो भत्ता सुरू करण्याची भक्ता सुरू करण्याची संधी देतोय तुम्ही मात्र भत्ता सुरू करावा एवढी विनंती ठीक आहे चला आता सुधीर भाऊ सुधीर भाऊ तुमचं हे स्टेटमेंट रेकॉर्ड